पात्र लाभार्थी महिलांना प्रति महिना दीड हजार रुपये देणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण महाराष्ट्रात प्रचंड लोकप्रिय झाली आहे. या योजनेला महिला वर्गाचा उदंड प्रतिसाद मिळत असून दीड कोटीहून अधिक महिलांनी या योजनेसाठी नोंदणी केली आहे.
त्यांचा हप्ता आलेला आहे, त्यामुळे हे दुःखा सुखाले पैसे काम येत्या आणि त्यांचा आम्हाला पाठिंबा झालेला आहे. एक भाऊ म्हणून सनी लाडक्या बहिणीनं त्यांना योजना काढली, त्याच्यासाठी खूप लोकांना आटापिटा केला, ही लाडकी बहीण बंद होणार आहे. पण आमचा असा पाठिंबा आहे त्यांच्या पाठीमागं की ह्या सगळ्या बहिणींना एकनाथ शिंदेच्या पाठीमागं उभे राहा आणि त्यांनाच मतदान, त्यांनाच निवडून आणा. आज आमचा वय, माझं वय एवढं आहे, आज साठ वर्षाची वय झाली माझ्यावाली, पण आमच्या एकनाथ शिंदे भाऊना आमच्या पाठीमागं असं खंबीरपणेच उभे राहा आणि असेच पैसे टाकत राहा. आम्हाला आमचा घर खर्च भागू शकतो, दुःख सुख त्याच्यामध्ये ऍडजस्ट होऊ शकतं. मुख्यमंत्र्याला काय सांगतो आम्ही की असेच तुम्ही निवडून या आणि आम्ही तुम्हालाच मत देणार.
आतापर्यंत तीन हप्ते महिलांच्या खात्यात जमा झाले असून पुढील दोन हप्ते एकत्रित जमा करण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे.
आम्ही लाडक्या बहिणी खूप आभारी आहोत. एकनाथ शिंदे, अजित पवार, नरेंद्र फडणवीस यांच्या आम्ही लाडक्या बहिणी आहोत. आम्हाला अशीच इच्छा आहे की ते जर उभे राहिले तर आम्ही त्याला मतदान करणार. त्याच्या लाडक्या बहिणी आम्ही त्याच्या पाठीशी उभे राहणार.
पश्चिम विदर्भातील अमरावती, अकोला तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आणि हिंगोली या दोन जिल्ह्यांचा ग्रामीण भाग तुलनेने मागास समजला जातो.
त्यांनी जे दीड हजार रुपये दिले त्याच्या पहिले तीन हजार रुपये दिलेले आहे, तर त्याचा हातभार लागत आहे. कारण की आम्ही अशी हातगाडी लावतो, आम्हाला काही सहारा नाहीये, पण त्यांनी एक रोजगार म्हणून एक सहारा दिलेला आहे बहिणींना आणि ही योजना अशीच चालत राहावी आणि असंच हातभार त्यांनी बहिणींना लावावा आणि बहिणींच्या पाठीमागे त्यांनी असंच खंबीरपणे उभं राहावं असा आमचा हेतू आहे. अफवा आहे ही लोकांची की त्यांनी बंद करावी, पण ही बंद करू नये, कारण की ज्यांना कोणाचा सहारा नाहीये, कोणाला नवरा नाहीये, कोणाला आई वडील नाहीयेत, कोणाला भाऊ नाहीये, ज्यांचा सहा कोणीतरी आहे, पण जे मुख्यमंत्री साहेब आहे ते आता आपल्याला सहारा देत आहे दीड हजार रुपये. काही काही बाया भांडे घासतात, काही झाडू मारतात, त्यांना दीड हजार रुपयाचा खूप सहारा होऊन जातो, किराणा होतो, घरभाडं होतं. ह्या योजना बंद नाही झाल्या पाहिजे, ह्या नेहमीसाठी त्यांनी राबवण्यात यावी ही नम्र विनंती आहे. विरोधक किती पण त्यांच्या मागे जरी असले तरी पण त्यांच्या मागे त्यांच्या बहिणी खंबीरपणे उभे आहेत. ही योजना कधीही बंद होणार नाही आणि साहेबांनी पण हे लक्षात घ्यावे की त्यांच्या बहिणी नेहमी शेवटपर्यंत त्यांच्या मागेच पाठीशी आहे.
उद्योगधंद्याची या परिसरात कमतरता असल्यामुळे महिलांना शेती वगळता अन्य रोजगाराचा स्रोत नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे या महिलांना हक्काचे दीड हजार रुपये दरमहा मिळत आहेत.
त्यामुळे त्यांच्या जीवनाला स्थैर्य आलंय. कोणत्याही परिस्थितीत ही योजना बंद केली जाणार नाही. या योजनेअंतर्गत दिली जाणारी रक्कम टप्प्याटप्प्याने वाढवली जाईल असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे.
मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तिसराही हप्ता दिला आहे. आम्हाला वाटत होतं की दोनच हप्ते येतील, पण नाही, मुख्यमंत्री त्यांच्या निर्णयावर ठाम होते आणि त्यांनी आम्हाला तिसरा पण हप्ता दिला. एकदम चांगलं काम करताय मुख्यमंत्री आणि महिलांमध्ये एकदम आनंदाचं वातावरण आहे. विरोधकांनी किती देव पाण्यामध्ये बुडवले तरी बी अं, तरी पण अं, ही योजना बंद पडणार नाही, कारण मुख्यमंत्र्यांच्या पाठीमागे आमच्यासारख्या बहिणी ठाम उभ्या आहेत.
महायुती सरकार हे देणारं सरकार असून घेणारं सरकार नाही अशी भूमिका एकनाथ शिंदे यांनी सातत्याने मांडली आहे. काम करणारा माणूस अशी त्यांची जनमानसात ओळख निर्माण झाली आहे. त्यामुळेच अमरावती, अकोला, छत्रपती संभाजीनगर आणि हिंगोली या जिल्ह्यातील महिला वर्ग एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी ठामपणे उभ्या असल्याचं चित्र महिलांच्या प्रतिक्रियेमधून दिसून आलंय.